पाणीपुरी आणि नाद नावाचे हे दोन मराठी चित्रपट या विकेंडला बॉक्स ऑफिसवरती रिलीज झाले होते. आज जवळपास चार दिवस या चित्रपटांना कंप्लीट झालेले आहेत आणि पहिल्या तीन दिवसांची कमाई आपण या चित्रपटाची पाहूयात की किती झालेली आहे व किती नाही. तर मला खूप साऱ्या जणांनी कमेंट्स केल्या होत्या जेव्हा मी पहिल्या दिवशीची कमाई या चित्रपटाची बनवली होती तेव्हा की चित्रपटाचं कंपॅरिझन तुम्ही फुलवंतीसोबत करू नका. तेव्हा मी तसा व्हिडिओ बनवण्याचं कारणही तेच होतं बघा. कारण कसं माहिती आहे का, एखादाच मराठी चित्रपट असतो जो की पहिल्या दिवशी खूप कमी कमाई करतो, म्हणजे दोन चार लाखाची कमाई करतो व दुसऱ्या दिवशी अशी खूप मोठी उंच भरारी जी आहे ते घेतो. याही चित्रपटाने तसं करून दाखवलं, म्हणजे कोणत्या पाणीपुरी असेल किंवा दुसरे जे चित्रपट आहे नाद, परंतु तेवढं काही हा चित्रपट कलेक्शन करेल असे चान्सेस मला काही दिसत नाहीत बघा. कारण की कमाई जर सांगायला गेलं तर मी मनानं नाही सांगत बघा, तुम्हाला किती वेळेस म्हटलं आहे मी की संशनील या साईडचे मी आकडे तुम्हाला देत असतो. तर पाणीपुरी या चित्रपटाची पहिल्या तीन दिवसांची कमाई, पहिल्या विकेंडची जर कमाई सांगायला गेलं तर ती जवळपास सतरा अठरा लाखाच्या घरात गेलेली आहे संचनील या साईटनुसार. म्हणजे एवढं काही खूप मोठं टोटल नाही. जेवढी कमाई या चित्रपटाने पहिल्या दिवशी करायला पाहिजे होती तेवढी कमाई या चित्रपटाने तीन दिवसामध्ये करून दाखवलेली आहे. आणि हाच आकडा नाद या चित्रपटासाठी जवळपास गेलेला आहे बघा एकूण अकरा बारा लाखांच्या घरात. म्हणजे दोन्ही चित्रपट जे आहेत त्यांनी खूपच कमी ओपनिंग विकेंड कमाई केलेली आहे मी असं म्हणेल. जर कॉन्स्टंट हे चित्रपट अशीच कमाई करत राहिले तर कुठे या चित्रपटांचे बजेट रिकवर होतील आणि त्यासाठी चित्रपटाला पंधरा वीस दिवस किंवा एक महिनाभर एवढी कमाई जी आहे ती करत राहावी लागेल. चान्सेस तर कमी दिसत आहेत. तुमचे मत देखील मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. Thank you.